देखो सागर, मैंने तुमसे पहले ही कहा था कि सरिता को कोई मानसिक धक्का पहुंचा है, उसकी कंडीशन क्रिटिकल है। मुझे जल्द से जल्द सिजेरियन करना पड़ेगा।
चालेल डॉक्टर, काही करा पण सरिताचे प्राण वाचवा. पैशाची काही काळजी करू नका, पण माझ्या सरिताला वाचवा.
हाँ सागर, मैं समझता हूं, लेकिन मेरे ऑपरेशन करने से पहले तुम्हें एक कंसेंट फॉर्म पे साइन करना पड़ेगा।
कन्सर्न फॉर्म का?
सागर, शायद ऐसा ना हो, लेकिन ऐसी कंडीशन में हम एक ही की जान बचा सकते हैं, या तो मां की या बच्चे की।
काय बोलताय काय डॉक्टर तुम्ही? म्हणजे माझ्या सरी नाही डॉक्टर साहेब, शक्य नाही. अहो इतक्या वर्षांनी सरिताला मूल होतंय, ते धक्का सहनच करू शकणार नाही. अरे बापरे, नाही डॉक्टर, तुम्ही काही करा पण सरिताचे प्राण वाचवा. तिच्या जीवाला काही होतं का म्हणे. एक्सक्यूज मी, सागर बोलतोय. आज नाही, मला नाही मला शक्य नाहीये ते. अहो मी माझ्या बायकोला इथे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय. मला नाही मला नाही. दुपारी दोन वाजता हिअरिंग आहे. ठीक आहे, मी येण्याचा प्रयत्न करतो. Okay.
Any problem Sagar?
Doctor साहेब, सरिताच्या बहिणीचं कोर्टात फायनल हिअरिंग आहे. मला दोन वाजता बोलवलं. मला गेलं पाहिजे डॉक्टर साहेब, गेलं पाहिजे. दोन्ही बहिणींसाठी खूप महत्वाचा दिवस आहे आणि माझ्यासाठी पण. डॉक्टर साहेब मी जातो, तुम्ही सरिताची काळजी घ्या. तिचे प्राण वाचवा डॉक्टर साहेब, तिला काही होता का म्हणे.
सागर,
वादी आणि प्रतिवादीच्या म्हणण्यानुसार कोर्ट या निष्कर्षावर येऊन पोहोचला आहे की एखाद्याने जर खून केला असेल तर त्यास फाशीची शिक्षा होऊ शकते, पण एखाद्या स्त्रीकडून स्वसंरक्षणासाठी आपला बचाव करताना जर एखाद्याचा मृत्यू झालाच तर त्यात हाती आलेल्या निकषानुसार ती गुन्हेगार ठरू शकत नाही.
वर्षा विश्वनाथ इनामदार यांनी आपल्या स्वतःच्या रक्षणाकरता व स्वतःच्या मुलास वाचवण्याकरता केलेल्या हल्ल्यात विश्वनाथ यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यास सौभाग्यवती वर्षा इनामदार जरी कारणीभूत असल्या तरी त्यांना दोषी ठरवता येत नाही. त्यामुळे कोर्ट त्यांना दोषी न ठरवता त्यांची निर्दोष मुक्तता करीत आहे.
वर्षा, वर्षा, वर्षा थांब. वर्षा.
सागर, तू अट विसरलास?
नाही वर्षा, मी अट विसरलो नाही. मी पूर्वीचं काही विसरलो नाही. उलट तूच सगळं काही.
पुन्हा त्याच त्याच गोष्टी उगाळण्यात तुला काय समाधान मिळतं?
I am sorry, पण वर्षा मी तुला एक विनंती करायला आलोय.
सागर, तू आतापर्यंत माझ्यासाठी आणि प्रतीकसाठी जे काही केलंस ते आमच्यावर आयुष्यभरासाठीचे उपकार आहेत. पण आता मात्र आता मात्र तू आमच्या आयुष्यातून कायमचा निघून जावास ही विनंती करते मी तुला.
तुला जर असं वाटत असेल ना तर त्या उपकाराची परतफेड म्हणून माझ्यावर एक माझ्यावर उपकार करशील?
काय?
वर्षा, तुझी बहीण सरिता, तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय.
काय?
ती आई होणार आहे.
म्हणजे म्हणजे ताई?
ती तुझी सतत आठवण करते वर्षा.
हं? काय?
तिची प्रकृती खूप गंभीर आहे वर्षा. सरिताला तुला एकदा भेटायचंय, फक्त एकदाच. एवढे माझ्यावर उपकार करशील? सांग ना, करशील ना वर्षा?
कुठे ताई? ताई, माझी ताई,
वर्षा,
ताई.
वर्षा ग, तू रडतेस कशाला?
ताई, ताई, तू आम्हाला हवी आहेस. तू नाही सोडून जायचं. हं? अग अगं सागरच्या जीवनात सरिताचं स्थान आहे.
अगं वेडे, मी कुठे जाते? मी तर इथेच आहे. हे बाळ बघितलेस? माझंच रूप घेऊन आले. याच रूपाने इथे वावरणार आहे ते. अगं वेडे, रडतेस कशाला? सगळे वादविवाद, शंका कुशंका मिटलेत. आता आता प्रत्येक गोष्ट आनंदाने स्वीकारायला शिक.
नाही नाही ताई, माझं सगळं चुकलं. मीच मीच तुला नाही नाही ते बोलले होते. त्याचा त्याचा मला आता फार पश्चाताप होतोय. पण पण मी हे सगळं
वर्षा, तू जे म्हणालीस त्याच्या मागची भावना मी समजू शकले नव्हते ग. दोष तुझ्यात नव्हता, दोष
नाही नाही.
दोष माझ्या बघण्यात होता, माझ्या विचारात आला होता ग. आभाळात काळे ढग जमायला लागले की सूर्याचं तेज सुद्धा झाकोळून जात. पण आता आभाळ स्वच्छ झालंय, निरभ्र. तुला आठवते वर्षा, लहानपणी आपण भातुकली खेळायचो? आपण आपण नवरा नवरीचं लग्न लावायचं. तू तू माझा नवरा पळवायचीस आणि मी मी तुझ्या मागे लागायची माझा नवरा पळवला म्हणून. पण पण मोठेपणी मात्र मीच तुझा नवरा पळवला ग.
पण पळवला तो अजाणतेपणी.
नाही नाही ताई, अगं असं का बोलतेस तू? हे बघ, तुझा नवरा तुझाच होता, तुझाच आहे आणि आणि तुझाच राहणार आहे.
नाही वर्षा, मोठी बहीण म्हणून माझं ऐकशील जरा? वर्षा, मला काही विचारायचंय तुला.